नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. शीर्षक पाहून काही जणांना वाटलं की Shrikant Umrikar असे कसं काय Video करायला. हे माझ्या Video करण्याचा विषय नाही, हा राहुल गांधीच्या वर्तणुकीचा विषय. हे तेच राहुल गांधी आहेत ज्यांनी भर संसदेमध्ये ज्योतिरादित्य शिंदेकडे पाहून डोळा कसा मारला होता. हे तेच राहुल गांधी आहे जे अचानक उठले आणि जाऊन मोदीच्या गळ्यात कसे पडले. आणि आता हे तेच राहुल गांधी आहेत त्यांनी आपल्याच बहिणीचा प्रियंकाचा भर संसदेत गालगुच्चा घेतला. म्हणून मी त्याला लुच्चा असा शब्द वापरलेला आहे. हे काय चालू आहे नेमकं, काय वर्तन आहे? आणि हेच राहुल गांधी पुन्हा बाहेरून अशी बोंब करतात की मला बोलू दिलं जात नाही. आता ह्यांच्या हे लक्षात येत नाहीये की सगळं संसदेचं प्रक्षेपण 24 तास चालू आहे. कामकाज चालू असताना जो कुठलाही सदस्य जेव्हा भाषण करतो तेव्हा त्याच्यावरती जो कॅमेरा असतो त्या सगळ्यातून त्याचं चित्रण होतं आणि ते सगळं लाईव्ह टेलिकास्ट चालू असतं. सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा लाईव्ह टेलिकास्ट चालू असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ठिकाणी जेव्हा काही एखादी घटना घडते त्याचं चित्रीकरण झालेलं असतं. त्याच्यावरती परत पुन्हा मी म्हणलोच नाही, मला असंच म्हणायचं नव्हतं, किंवा संदर्भ चुकला किंवा चूक दाखवतात, हा जो सगळा भंकसपणा चालतो ना नेहमी. आणि मीडियावरती तर वारंवार असं, किंवा आमच्यासारख्या सोशल मीडियावरती तर यूट्यूबवरती तर नेहमी आरोप होतो की हे कसं तोडून मोडून करतात. ते सगळं तुम्ही भाषण, त्यांचं वर्तणूक तुम्ही बघा. त्याच्यामुळे मी काय सांगतोय की राहुल गांधी ज्या बेशिस्ती, आता तर ते विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना कॅबिनेट मिनिस्टरचा रँक आहे, प्रोटोकॉल आहे, राजशिष्टाचार आहे सगळा. असं असताना सुद्धा राहुल गांधी अशा पद्धतीचं जेव्हा वर्तन करतात, त्यांना तुम्ही बोलू देत नाही. ह्या विषयावरती नाविका कुमार, टाइम्स नावच्या पत्रकार, टाइम्स नावला काहीतरी मला वाटतं 20 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्यांनी एक चर्चा जी घेतली त्याच्यामध्ये त्यांनी अमित शहांना डायरेक्ट सरळ प्रश्न विचारला. अमित शहानी ज्या पद्धतीने खुलासा केला त्यांनी भले भले चकित झाले की खरंच आहे, आपण हा विचारच केलेला नव्हता. ते म्हणाले की संसदेमध्ये कुठल्या पक्षाने किती बोलावं, त्यांचे खासदार किती, या अनुषंगाने त्यांना वेळ दिला जातो. विरोधी पक्षांना 42% इतका वेळ एकूण वेळासाठी राखीव असतो, त्यांची संख्या तेवढी आहे.
साधा मुद्दा आहे, जर सगळ्या विरोधी पक्षांना मिळून इतका वेळ दिलेला असेल तर त्यांनी तो आपसामध्ये कसा वाटप करावा? आणि त्याच्यात समजा Congress पक्षाला दिलेला वेळ आहे, Congress पक्षाच्या दिलेल्या वेळामध्ये राहुल गांधींनी किती वेळा येऊन बोललेले आहेत, किंवा त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला होता अमित शहा यांनी की अर्थसंकल्पावरची महत्त्वाची चर्चा होती आणि हे व्हिएतनामला निघून गेले, मग त्यांना जर दिलेला वेळ असेल तेव्हा तो जो वेळ Congress पक्षाने दुसऱ्या कोणाला तरी दिला आणि तो वापरला असेल. आता जेव्हा केव्हा राहुल गांधी परत आले आणि म्हणले उठून मला बोलू द्या, तर ते कसं काय बोलू दिलं जाईल? तुम्हाला वेळ दिलेला आहे, कुठल्याही वेळी तुम्ही उठून बोलावा हा तुम्हाला अधिकार दिला, हे बरोबर आहे, म्हणजे विरोधी पक्ष नेता म्हणून. पण त्याचे पण काही संकेत आहेत, त्याचे पण काही तुम्हाला नियम पाळावे लागतील तर तुम्हाला ते बोलता येऊ शकेल. राहुल गांधी वारंवार संसदेच्या बाहेर तर काय आणि काय नाही जाऊ द्या विषय, प्रत्यक्ष संसदेमध्ये अतिशय बेजबाबदार असं वर्तन करतात हे सगळ्या देशाने बघितलं. आणि आताचा जो प्रसंग आहे, त्यांनी हस्तांदोलन केलं, गप्पा मारल्या, त्यांच्या गालाचा स्पर्श केला, गालगुच्चा घेतला. अरे हे काय चाललंय काय? तुम्हाला तुमच्या घरी जे करायचं तुम्ही ते करा, पक्षाच्या तुमच्या कार्यालयात बसून तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला काय बोलायचे, केव्हा बोलायचे, केव्हा यायचे, हे सगळं पक्षात चालू शकेल, तुमच्या घरी चालू शकेल, Congress पक्षाची सभा चालू आहे त्या ठिकाणी चालू शकेल. पण तुम्ही जेव्हा संसदेमध्ये बसलेले आहात, तुमच्यावरती जबाबदारी आहे, तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात, आणि अशा वेळेस तुम्ही जर म्हणत असाल की मला बोलू दिलं जात नाही, जेव्हा की तुम्ही वाटेल तेवढी बडबड करता हे सगळ्या देशानं बघितलेलं आहे, जगानंच समजा ना. एकही मुद्दा असता काय, 10 वर्ष राहुल गांधी सत्ताधारी पक्षात होते, त्यांच्या हातातच सगळ्या निर्णयाच्या किल्ल्या होत्या, त्यांच्या आई सर्वेसर्वा होत्या 2004 ते 14. या मनमोहन सरकारचा अध्यादेश टराटरा फाडणारे हे राहुल गांधी, आणि तेही पत्रकार परिषदेमध्ये येऊन मोदी का पत्रकार परिषद घेत नाहीत म्हणून कायमस्वरूपी तुणतुणं वाजवणाऱ्या पत्रकारांनी हा एक तर प्रश्न विचारावा Congress ला, राहुल गांधींना, की तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये येऊन तुमच्या सरकारचा अध्यादेश का फाडला होता? आणि दुसरीकडून 2014 पासून ते 2000 आत्ता म्हणजे 11 वर्ष, आधीची 10 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता आणि आताची 11 वर्ष तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात, त्याच्यातले शेवटची 1 वर्ष तुम्ही प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेता आहात. मी तुम्हाला आव्हान करतो, ह्या 21 वर्षामध्ये राहुल गांधींनी प्रभावीपणे अमुक तमुक मुद्दे समोर आणले, राहुल गांधींनी एखाद्या विषयाच्या बाबतीमध्ये सविस्तर अशी मांडणी केली, असं एकदा तरी घडले का संसदेमध्ये? संसदेतले राहुल गांधी असा विषय जर घेतला तर त्याच्यामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की एक तर बेजबाबदार वर्तन, दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष उपस्थितीत हजर न राहणे, न लावणे, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विषयच माहीत नसणे.
संसदेमध्ये विषय उपस्थित करणे, कुठल्या विषयाची चर्चा चालू आहे त्या अनुषंगाने आपल्याकडून कोणाला बोलायचं, ही सगळी स्ट्रॅटेजी, धोरण ठरवणे, अशा कितीतरी गोष्टी असतात ज्या करायला पाहिजे. स्वतः विरोधी पक्षामध्ये असताना भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने वागत होता, भारतीय जनता पक्षाचे जे नेते विरोधी पक्ष नेतेपदी बसले त्यांची भाषणं कशा पद्धतीची होती, त्यांनी संसदीय आयुधांचा वापर कसा प्रभावीपणे केला, हे कधीच Congress च्या लक्षात येत नाही, हे कधीच राहुल गांधींच्या लक्षात येत नाही. आतापर्यंत दुसरे जण विरोधी पक्ष नेतेपदी बसलेले होते तुमच्या पक्षाकडून सुद्धा, आणि तेव्हा तुम्ही आरोप करत होते. अधीर रंजन चौधरी आणि मल्लिकार्जुन खडगे आतापर्यंतचे तुमचे विरोधी पक्ष नेते होते राज्यसभा आणि लोकसभेतले. आता तुम्ही आहात स्वतः, मग आता हेच तुम्ही उत्तर द्या की तुम्ही स्वतः एक वर्षापासून विरोधी पक्ष नेते आहेत म्हणून, म्हणजे मागचं सुद्धा सप्लिमेंटरी म्हणजे पुरवणी अधिवेशन, त्याच्यानंतरचं पावसाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशन आणि आताचं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन, तीन तर मोठी अधिवेशनं नवीन एक चालू आहे आणि दोन झालेली आहेत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा की संसदेचं सरळ प्रक्षेपण सुरू झाल्याच्या नंतर ह्याचा फायदा घेऊन भारतीय जनता पक्षाचे नेते फार मोठ्या प्रमाणामध्ये जी काही म्हणजे मांडणी करतात ती फक्त त्या संसदेपुरती आणि उत्तर देण्यापुरती आणि सभापतीला उद्देशून नसतात. याचा फायदा घेत भारतीय जनता पक्ष देशभरच्या आपल्या मतदारांना, आपल्या कार्यकर्त्यांना संदेश द्यायचं काम करून घेतो. म्हणजे एका अर्थाने आत्तापासूनच पुढच्या निवडणुकीचं तयारी सुरू झालेली असते. ही सगळी निवडणुकीची भाषणेत आपण समजूया, किंबहुना आपला पक्ष काय करतोय, आपली धोरणं काय आहेत ते आपल्या साफपणे आपल्या मतदाराच्या समोर ठेवणे. आता उलटा प्रश्न जेव्हा निर्माण होतो, राहुल गांधी आणि बाकीचे विरोधी पक्षनेते काय करतात? तुम्ही त्या उपराष्ट्रपतीची काय नक्कल करायला लागला, तुम्ही त्याचे Video काय काढायला लागला, संसदेच्या दरवाज्यामध्ये धक्काबुक्की कशी झालेली आहे, तुम्ही त्या वयस्कर खासदाराला कसं पाडलेलं आहे आणि काय काय गोष्टी सगळ्या. राहुल गांधी गेल्या एक वर्षामध्ये, जुनं तर जाऊच द्या, विरोधी पक्ष नेते म्हणून जबाबदारीनं वर्तन करताना कधीच दिसलेले नाहीयेत. नंतर झालेल्या महत्त्वाच्या 4-5 राज्यातल्या निवडणुकांमध्ये 3 मध्ये तर सरळ सरळ भाजप निवडून आला, 2 मध्ये ह्यांचे सहकारी पक्ष निवडून आले, पण ह्यांना त्यात कुठं जागा उरलेली नाही काश्मीरमध्ये आणि झारखंडमध्ये. त्याचं कारणच हे आहे की तुम्ही कुठल्याही पद्धतीनं जबाबदार असे विरोधी पक्ष नेते आहात हे दिसत नाहीये. राहुल गांधींचं जे वर्तन आहे त्याच्यामुळे ममता बॅनर्जी आणि बाकीचे सगळे स्वतंत्र आघाडी उघडण्याच्या का मार्गी लागलेले आहेत. संसदेचा जो आणि जसा फायदा त्या संसदीय अस्त्रांचा वापर करून घेऊन विरोधी पक्षांनी करायचा असतो तसं हे करत नाहीयेत. हिच्या उलटे हे काय करतात, अचानक उभं राहतात, बोलायला लागतात, अचानक उभं राहतात, बहिष्कार टाकून निघून जातात किंवा गोंधळ करणाऱ्या खासदारांना अजून प्रोत्साहन देतात आणि वेलमध्ये या म्हणून सांगतात. सगळ्या ज्या संसदीय परंपरा आहेत त्या पूर्णपणे तोडून मोडून त्यांचा म्हणजे काय म्हणतील त्याला कचरा करणे पूर्णपणे. अरे पण ह्याच्यातून तुम्ही स्वतःचा कचरा करून घ्यायला लागलात ना.
भाजपचे सगळे नेते प्रभावीपणे संसदेमध्ये भाषणं करून आपल्या मतदारांपर्यंत कसं पोहोचेल हे बघतात. जास्त करून सगळे सदस्य हिंदीमध्ये बोलतात, कारण की जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत ते पोहोचावं म्हणून. त्याच्या नेमकं उलट विरोधी पक्ष, आता राहुल गांधी तर राहू द्या बाजूला, DMK आणि बाकीचे सगळे आपल्या भाषेच्या अभिमानाच्या नावाखाली म्हणून आपल्या भाषेत बोलतील तर बाकीच्यांना कळणार नाही, इंग्रजीमध्ये बोलतील तरी मर्यादित कळेल. त्यांना हे लक्षात येत नाही की जर आपण हिंदीचा वापर केला तर आपण जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोहोचू शकतो. इतका साधा मुद्दा राहुल गांधींना स्वतःचा पक्ष आणि आपल्या बरोबरचे असलेले सहकारी विरोधी पक्ष येथील प्रमुख नेते यांच्या मनावर बिंबवता आलेला नाहीये. अगदी मोठ्या मोठ्या इंग्रजी वाहिन्यासुद्धा जाणीवपूर्वक त्याच्या हिंदी वाहिन्या का सुरू करतायत? हिंदीला फार मोठ्या प्रमाणातला प्रेक्षक वर्ग लाभलेला आहे, TRP मोठ्या प्रमाणात आहे, व्यवसाय मोठ्या प्रमाणात होतो आहे, मुद्दा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आहे. हिंदी सगळे चर्चा आणि वगैरे असे शो जास्तीत जास्त लोकप्रिय होत चाललेले आहे. मग हे सगळं दिसत असताना याचा वापर राजकीयदृष्ट्या भारतीय जनता पक्ष करत असताना राहुल गांधी आणि बाकीचे विरोधी पक्ष मात्र स्वतःच्याच जाळ्यात अडकल्यासारखे आपले नको ते मुद्दे उपस्थित करतात, नको तेव्हा उपस्थित करतात आणि भाषा यांच्या मनाप्रमाणे दक्षिणेतल्या आपल्या आपल्या भाषेत बोलतात किंवा इंग्रजीमध्ये बोलतात. अरे, भारतीय जनता पक्षाचा Maharashtra तला खासदार हिंदीतच बोलतो, त्याच्यानंतर त्या ईशान्य भारतातला खासदारसुद्धा हिंदीमध्ये बोलतो, लडाखचा खासदारसुद्धा हिंदीमध्येच बोलतो, गुजराती खासदारही हिंदीमध्येच बोलतो आणि दक्षिणेतले खासदार आणि नेतासुद्धा हिंदीमध्येच बोलतो. हे सगळं करून ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला संदेश पोहोचवा लागलेत. इतकी वर्ष झाले अजूनही राहुल गांधींना प्रभावी हिंदी जमलेलं नाही किंवा त्यांना आपल्या संसदेमध्ये असे फाडफाड बोलणारी, चांगले भाषेत बोलणारी टीम एक तयार करता आलेली नाहीये. आज राहुल गांधींचं हे जे वर्तन आहे, जायचं, हस्तांदोलन करायचं, हसी मजाक करायची, आपल्या बहिणीचा गालगुच्चा घ्यायचा, हे संसदीय परंपरेच्या दृष्टीनं आक्षेपार्हच असं आहे. त्यांना बोलू दिलं जात नाहीये असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी हे कागदोपत्री सिद्ध करून दाखवावं, कारण की सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे की विरोधी पक्षांना दिलेला वेळ ते नीट वापर करत नाहीत, गोंधळ घालतात, निघून जातात किंवा हजरच राहत नाही. विरोधी पक्ष नेता म्हणून गेल्या एक वर्षाची संपूर्ण कारकीर्द बघितली. आता हे दुसरं अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा पूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशन ती आता संपेल. राहुल गांधी जबाबदार विरोधी पक्ष नेत्याची भूमिका निभावताना दिसत नाहीत. इथेच थांबूयात. धन्यवाद.